लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं समस्त भारतीयांना सुरुवातीला मी हार्दिक हार्दिक सदिच्छा देतो. खरं तर लोकराजे राजर्षी शाहू महाराज हे एक असे राजे होते की त्यांना आपण पुन्हा पुन्हा आठवलं पाहिजे. जगामध्ये राजेशाहीचा इतिहास बघितला तर अनेक राजे होऊन गेलेले आपल्याला दिसून येतात, परंतु काही मोजके राजे आजही आपल्या आठवणीमध्ये राहतात किंवा त्यांना आपण वारंवार आठवतो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते त्यांचं कार्यकर्तृत्व. लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांनी अखिल मानवजातीसाठी जे कार्य केलेलं आहे, जे एक विचाराची भूमिका मांडलेली आहे, ही सगळी जर पाहिली तर इतिहासामध्ये नोंद घ्यावी, दखल घ्यावी अशा काही मोजक्या राजामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. शाहू महाराज हे विज्ञाननिष्ठ राजे होते याचे एक उदाहरण, एक कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण विज्ञान वै वैज्ञानिक व विज्ञानवादी दृष्टिकोन असल्याशिवाय माणसाची प्रगती होत नसते. विज्ञान आणि माणूस यांचा खूप जवळचा संबंध आहे. जगभरात जे मानवी प्रगती झालेली आहे त्याच्यामध्ये विज्ञानाचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळं अंधश्रद्धेला खतपाणी घालणं आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा वैज्ञानिक दृष्टिकोन जो आहे त्याचं समर्थन करणं, विज्ञानाचं समर्थन करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते, जी लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांनी केलेली दिसून येते. झालं असं की एकदा राजांच्या दरबारामध्ये एक ज्योतिषी आला आणि ज्योतिषी आल्यावर सगळे लोक असं बसलेले होते. असे कल्पना करा तुम्ही की असे राजे लोकराजे राजे शाहू महाराज बसलेले आहेत, त्यांचा दरबार भरलेला आहे आणि त्या दरबारामध्ये एक ज्योतिषी येतो आहे आणि तो राजांना म्हणतो की राजे, मी तुम्हाला तुमचं भविष्य सांगायला आलेलो आहे वगैरे वगैरे, अशी ती कथा आहे. आणि मग तेव्हा शाहू महाराज त्याचं काही ऐकत नाही त्या ज्योतिषाचं आणि आपल्या पहारेकऱ्यांना सांगतात की ह्याला घे आणि नेऊन डांबून टाक. आणि मग तो पहारेकरी जसा शाहू महाराजांनी आदेश दिला, तो आदेश दिल्यानंतर आपोआप तो पहारेकरी त्यांना घेतो आणि एक त्या एका खोलीमध्ये त्याला डांबून ठेवतो. आणि एक चार दिवस जातात आणि चार दिवसानंतर शाहू महाराजांना आठवतं की तो तो पहारेकऱ्यांना आपण बंद करण्याचा आदेश दिलेला आहे. आणि मग शाहू महाराज त्या पहारेकऱ्याला बोलवून आणायला त्या ज्योतिषाला सांगतात की पहारेकरी जाऊन ते बोलवून आण जा म्हणून. आणि मग ते पहारेकरी त्या ज्योतिषाला घेऊन येतात आणि ज्योतिषी आल्यावर ज्योतिषाला घाबरलेला असतो आणि तो म्हणतो, शाहू महाराज हे काही बरोबर नाही म्हणतो, मी तुमचं भविष्य सांगायला आलेलो होतो आणि तुम्ही मलाच या ठिकाणी तुरुंगामध्ये डांबलेलं आहे, बंद खोलीत, हे काही योग्य नाही आहे. शाहू महाराज <laughs> थोडंसं हसतात आणि म्हणतात की हो बरोबर आहे तुझं, तू माझं भविष्य सांगायला आला होता, मग इथं आल्यानंतर तुला मी तुरुंगात टाकणार आहे किंवा तुरुंगात डांबणार आहे हे कसं काय कळलं नाही आहे? म्हणजे ज्याला स्वतःचं भविष्य कळत नाही किंवा पुढं काय घडणार आहे हे ज्याला स्वतःला समजत नाही तो माझं काय भविष्य सांगणार आहे? म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे कृतिशील वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे राजे होते, हे आपणाला पुन्हा पुन्हा लोकांसमोर आणावं लागेल. अनेक गोष्टी शाहू महाराजांनी आपल्या राजदरबारी या ठिकाणी केलेले दिसतात. हे करत असताना कधीही त्यांनी अंधश्रद्धेचं समर्थन केलेलं नाही आहे. विज्ञानाची कास धरून प्रगतीच्या मार्गावरती जाणारा हा एक राजा होता. विज्ञानवादी दृष्टिकोन बाळगून तो आपल्या प्रजेसाठी किंवा प्रजेच्या विकासासाठी कसा वापरता येईल, अनेक धरणं या ठिकाणी जे काय प्रगतीचे मुद्द्यामध्ये आहेत ते बांधली गेलेली आहेत. अनेक विकासाचे मुद्दे राजर्षी शाहू महाराजांनी मांडलेले आहेत. त्यातला हा एक महत्त्वाचा किस्सा की जो अंधश्रद्धेला खतपाणी घालतो आणि विज्ञानवादी दृष्टिकोनाचं समर्थन करतो, अशा ह्या वेगळ्या राजाला आपण पुन्हा पुन्हा आठवत असताना त्यांचे विचार तत्वज्ञान काय होतं, त्यांची भूमिका काय होती, मला वाटतं की हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण आज आपण पाहत आहोत की महामानव जाती जातीमध्ये विभागण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शाहूंच्या बाबतीमध्ये पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये गतिशीलता आलेली आहे. परंतु कुठलेच महामानव हे एका जातीचे नसतात, ते अखिल मानव जातीचे असतात. माणसाच्या विकासामध्ये ह्या महामानवांचं योगदान प्रचंड असतं. शाहू महाराज हे कृतिशील विचारवंत होते, कृतिशील समाजशास्त्रज्ञ होते, राजकीय पुढारी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संवेदनशील व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या प्रजेच्या बाबतीत जी आस्था दाखवलेली आहे, आपल्या प्रजेच्या विकासाचं जे मॉडेल जगभर या ठिकाणी विकसित केलेलं आहे, हे आजही आपण जेव्हा शाहू महाराजांकडे पाहतो, त्यांच्या विचाराकडे पाहतो, त्यांनी सगळे हुकूम जेव्हा पाहतो, केलेल्या कृती जेव्हा पाहतो, तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटतं की एका राजानं एवढं कसं काय केलं.
परंतु आपल्या जनतेची क जनतेबद्दलची त्यांची आस्था, प्रेम, माणुसकीचं नातं आणि त्यांची एक जी काही वैज्ञानिक दृष्टी होती, त्या वैज्ञानिक दृष्टीला आपण सॅल्यूट केला पाहिजे, सलाम केला पाहिजे. आणि ह्या लोकराजाला आपण पुन्हा पुन्हा म्हणजे वर्षभर सतत आठवून त्यांचं कार्यकर्तृत्व लोकांपर्यंत पुन्हा पुन्हा घेऊन जायचा प्रयत्न केला पाहिजे. हेच त्यांना खरं अभिवादन असणार आहे. धन्यवाद.